महानगरपालिकेचा अजब कारभार, शहरातील कचरा हा ग्रामीण भागात टाकल्यामुळे शेतकऱ्यांचा तीव्र विरोध. सविस्तर बातमी अशी की नांदेड शहर महानगरपालिका शहरातील कचरा डम्पिंग ग्राउंड तयार करून त्या ठिकाणी टाकण्याची व्यवस्था केली आहे, पण गुत्तेदारामार्फत त्या ठिकाणी कचऱ्याची कुठलीही उपाययोजना होत नसल्याने नांदेड शहरातील ग्रामीण भाग असलेल्या काकांडीजवळील वाळकी गावातील शेतकऱ्यांच्या शेतात टाकत आहेत. गावापासून एक किलोमीटर अंतरावर गिट्टी क्रेशरवाल्यांनी गौण खनिज उत्खनन केले होते. ते बुजवण्यासाठी नांदेड शहर महानगरपालिका हद्दीतील कचरा त्या ठिकाणी टाकल्या जात आहे. त्यामुळे आजूबाजूच्या शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. त्याचबरोबर दुर्गंधीमुळे तेथील जनावरे पाणी पिल्यामुळे काही जनावरे दगावली असून नागरिकांना दुर्गंधीचा सामना करावा लागत आहे. तेथील शेतकऱ्यांनी हा कचरा या ठिकाणी टाकण्यात येऊ नये अशी प्रशासनाकडे विनंती केली आहे. या ठिकाणी टाकलेल्या कचऱ्यामुळे गावातील शेती नापीक होईल व शेतीजवळील शेतक शेततळ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. म्हणून हा कचरा टाकण्याचे प्रोजेक्ट कायमस्वरूपी थांबवावे, अन्यथा यापुढे तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी व गावकऱ्यांनी दिला आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्याची ती जमीन आहे त्या शेतकऱ्याने ही माझी वैयक्तिक जमीन असून मी या ठिकाणी काही करू शकतो, तुम्हाला जे काय करायचं असेल ते तुम्ही करा, असे शेतकऱ्यांना शिवीगाळ करत धमकवण्याचा प्रयत्न देखील त्या ठिकाणी केला आहे. याकडे प्रशासनाने लवकरात लवकर लक्ष देऊन कारवाई करावी अशी गावकऱ्यांची मागणी आहे.
मी व्यंकटी शिवराम बेटकर, राहणार वाळकी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड इथून शेतकरी असून महानगरपालिकेच्या तर्फे हे जे कचरा आहे ते आमच्या शेताच्या बाजूला खडा आहे आणि याचा वास आणि हानिकारक असल्यामुळं संपूर्ण जनावरांना, माणसाच्या आरोग्यांना धोका असली हे धोका माणसाचा जीव घातक आहे. आणि ह्या खदानीमध्ये पाणी जनावरांना पाणी पाजण्याकरता सर्व शेतकरी इथं आम्ही येत होत्या, पण आता हे पाणी कचरा टाकल्यामुळं दूषित झालेलं आहे, खराब पाणी सगट आमच्या जनावरांना पाजिता येत नाही. आणि याच्या खाली तलाव आहे, वाळकीचं तलाव, आणि त्या तलावामध्ये एकदा एक खदान कचरा भरला आणि जर इथून पाणी तलावात गेलं तर त्या तलावातल्या परिणाम पाण्याचासुद्धा दूषित होईल. सर्व गावांना ते हानिकारक आहे.
किती गावांना ते तलावाचं पाणी जाते?
त्या तलावाचं पाणी वाळकी आमच्या गावातलाच फायदा आहे सर्वांच्याच, आणि शेतामध्ये भिजविण्यासाठी आहे, जनावरांना पिण्यासाठी आहे. आणि ते सगळ्यांचं आरोग्य, जनावराचं, माणसाचं, सर्वांचं आरोग्य धोक्यात असल्यामुळं आम्हाला हे महानगरपालिकेचा कचरा ह्या खदानीमध्ये टाकू नये. जरी मालकी असलं तरी पुऱ्या गावाला हानिकारक आहे. संपूर्ण गावकऱ्याच्या वतीने मी सांगू शकतो की माझंच नाही तर सगळ्या गा गावाचं आरोग्य धोक्यात या महानगरपालिकेच्या कचऱ्यामुळं येणार आहे. म्हणून जेवढं होईल तेवढ्या सर्वांनी याची दखल घ्यावं. शेतकऱ्यांनी, गावातल्या ग्रामपंचायतनी, सर्वांनी दखल घेऊन खासदार, आमदार जे काय असतील ते त्यांनी सगळ्यांनीच या बाबतीकडं याची जबाबदार घ्यावी, तरच आमचं आरोग्य ठीक राहील, नाहीतर अन्यथा आम्हाला पाणीसुद्धा प्यायला मिळणार नाही, असे माणसाची परिणाम वाईट अवस्था होईल, अशी मी सरकारना सर्वांना विनंती करतो.
मी संतोष गुणाजी बेटकर बोलतो. अ, हे कचऱ्या टाकू देऊ नको, कचऱ्यामुळं आमच्या शेतकऱ्याची नुकसान फार झाली आहे. आता हे मला सांगा, तळावाखाली आहे, उंबरलं समजा. आता गेल्या वर्षीपासून पाणी पिली आम्ही, गेल्या वर्षी काय टाकल्या होत्या पाच पन्नास ट्रिपा पाणी पिली, आता उरा जळजळ करू लागला आमच्या. आता हे शेतकऱ्याकडे कुठंच पाणी नाही. हिर आहे आमच्या सुभाष पाटलाची एक, त्याची भिजवून आहे, त्या हिरीचं पाणी पिता इकडे पाच पन्नास शेतकरी आहे. त्याच्यामुळं कोणी बी असं हे करू नये, समजाने साथ द्यावा गावातर्फे.
या पाण्यामुळे जनावर दगवा दगावलेत काय?
द हां, या पाण्यामुळं एक ज जनावर बी दगावलेत. <clears throat> एक दोन सुद्धा म्हणजे वगार मेला एक बारकं.
बैल मेला.
हां, की बुवा हे टाकू नको, असं घाण बरोबर नाही.
प्रशासनाकडे काय मागणी राहील?
आमचा एक आमच्या शेजारचा भावाचा बैल मेला इथं आल्यानं पाणी पिऊन, हां <clears throat> त्याचा बैल मेला. असं टाकू नको बुवा गावातर्फे. आमच्या सरकारला विनंती आहे, हे काहीतरी बंदोबस्त करावा.
ओके.